ते बघतो की तिकडे घे गाडी बाजूला.
नाही, राहू दे, राहू दे. गाडीचं काही विषय नाही.
हा वार्ड क्रमांक किती आहे? तिकडे आहे. आपण आत्ता या ठिकाणी जे उपस्थित आहे मी वार्ड क्रमांक 5, म्हणजे मी स्वतः या ठिकाणी जे मतदार म्हणून या वार्डामधून मतदार म्हणून गेले अनेक वर्षे मतदान करत आलेलो आहे. त्या मतदार म्हणून ज्या वार्डामध्ये काय काय समस्या आहेत, गेल्या अनेक दिवसापूर्वी आपल्या ग्रामपंचायतमध्ये मिटिंग झाली होती. त्याच्यामध्ये थोडक्यात त्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की या ज्या ज्या काही परिसरामध्ये, ज्या ज्या काही वार्डामध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत, त्या समस्या संबंधित जे काही सदस्य निवडून आलेले आहेत ते सदस्यांनी ते दर महिन्यातून 1 तारखेला त्या ठिकाणी जावं आणि मतदारांची विचारपूस करावी, असं मी मुद्दा मागच्या मिटिंगमध्ये मांडलेला होता. परंतु त्या दुर्दैवाची गोष्ट की 17 सदस्य आहेत आपल्या ग्रामपंचायतमध्ये, 2 ते 3च सदस्य उपस्थित होते. ही दयनीय अवस्था आहे. आणि ग्रामसेवकाला असं विचारलं की बाबा काय भानगड आहे, काय लोक आले नाहीत, त्यांचं म्हणणं की इथं असंच असतं, आज आले तर 2 आले तर 4 आले आणि 4 आले तर 8 नाही आले. त्यांना स्पष्ट सांगितलं ग्रामपंचायत म्हणजे धर्मशाळा नाही. जे जे उमेदवार तुमच्या ठरलेल्या मिटिंगला उपस्थित नसतील त्यांना डायरेक्ट लेखी मेमो द्या आणि सरळ 3 मिटिंगला नसतील तर BDOला कळवून टाका. त्यांची उपस्थिती जर प्रार्थनीय असतील तर संबंधित सदस्य का हजर राहत नाहीत, असं दोघं पण सरपंच होते, उपसरपंच होते आणि ग्रामसेवक होते. त्या मिटिंगला मी स्वतः उपस्थित होतो आणि त्या ठिकाणी मी माझे प्रस्ताव या ठिकाणी तसं मांडलेलं आहे त्यांना की प्रत्येक सदस्याने आपल्या वार्डामध्ये दर महिन्याच्या 1 तारखेला, मग तो 4 ते 6 असू द्या, सकाळी 7 ते 8 असू द्या, माझं ते असं म्हणणं होतं की संध्याकाळी 4 ते 6 ही जी वेळ आहे 1 तारखेला, ह्या 1 तारखेला तुमचे 3 सदस्य असतील, 2 सदस्य असतील, 1 सदस्य, जेवढे काही सदस्य असतील त्यांनी घरं वाटून घ्या. तुम्हाला पण वेळ कमी जास्त नको जायला. 3 तासामध्ये किंवा 4 ते 7 हा जर वेळ धरला, या 3 सदस्य 3 भागात जर फिरले तर मतदारांच्या समस्या काय आहेत आपल्याला जागेवर कळतील. मतदारांनी तिथे यायचं, त्यांनी लिखित तक्रार अर्ज द्यायचा. तिथं असं म्हणायचं की सदस्याचे सह्या आणा, सदस्य तिसरीकडं, मतदार चौथीकडं, अशा पद्धतीचे उपक्रम मला अजिबात चालणार नाही इथून पुढं. इथून पुढं लक्षात ठेवायचं, भविष्यामध्ये जी निवडणूक आपल्या ह्या कोरेगाव भिमा ग्रामपंचायतमध्ये येणार आहे त्या ठिकाणी जे उमेदवार उभे राहणार आहेत, नागरिकांनी पारखून उमेदवाराला निवडून द्यावं. कोणी पण निवडून द्या, त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही आहे, परंतु जो उमेदवार खरोखर पात्र आहे, मतदारांना सगळं समजतं, मग मतदारांना सगळं जर समजत असेल तर पात्रच उमेदवार द्यावेत. इथून मागं काय झालं त्याच्याशी मला काही कर्तव्य नाही. याच्यानंतर जी काही ग्रामपंचायतची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये जे काही मतदार असतील त्या मतदारांनी चाणक्यपणे जे काही उमेदवार उभे राहिले असतील योग्य उमेदवारालाच मत द्या, असे या ठिकाणी मी मला सांगू इच्छितो. आणि या परिसरामध्ये 5 नंबर वार्डमध्ये मी सहज फिरत होतो. त्या फिरता फिरता नरेश्वर नगर किंवा नरेश्वर वस्ती जी आहे, खाली तालीम आहे, त्या तालमीच्या बाजूला ओढा आहे, त्या ओढ्याच्या कडेला जो येणारा रस्ता आहे तो अतिशय दयनीय अवस्था आहे त्या रस्त्याची. धड पाय पाय चालता येत नाही, धड गाडीवरही चालता येत नाही. संबंधित रोड जो आहे तो अर्धवट काम झालेले आहे असं या ठिकाणी जे नागरिक राहतात त्या नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण जर समोर पाहिला ते तिकडे दाखव. तो जो रस्ता दिसतोय तो रस्ता हा फक्त खडी टाकलेली आहे, त्याच्यावर माती टाकलेली आहे, मुरुम टाकलेला आहे. कधी झालंय मला माहीत नाही, पण अशा पद्धतीने दिसतोय. इकडच्या बाजूला जर आपण पाहिलं तर इथपर्यंत आलेलं आहे आणि इथून पुढे तशीच अवस्था त्या रस्त्याची कायमस्वरूपी मला दयनीय अवस्था दिसते. तर जे कोणी संबंधित आहे वार्डमध्ये हा जो रस्ता ज्यांनी कोणी टाकलेला आहे, ज्यांनी कोणी निधी टाकलेला आहे, तो निधी पूर्ण झालेला आहे का, अपूर्ण राहिलेला आहे का, रस्त्याची काय परिस्थिती आहे, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी तुम्ही तो काम दिलेलं आहे, ते संबंधित जे काही वार्डमध्ये असतील किंवा जे काही वार्डमध्ये सदस्य असतील ही गोष्ट त्यांना माहिती असावी, सरपंचांना माहिती असावी, ग्रामसेवकांना माहिती असावी. नागरिकांचे असे जर हाल झाले पुढच्या मतदानाला हे जर सदस्य उभे राहिले तर 100% पडतील असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. जर आपलं लक्ष नसेल आपल्या वार्डामध्ये तर संबंधित सदस्य मला नाही वाटत निवडून येतील म्हणून. जर आपलं लक्ष नसेल आपल्या वार्डामध्ये, त्या नरेश्वर वस्तीमध्ये मला अशी एक तक्रार आली की घंटागाडी येत नाही. घंटागाड्या पंचायतीकडे आहेत किती, वस्त्या किती आहेत, काय किती आहे, त्याचा हिशोबच दिसत नाही मला. मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचे आमचे भाडेकरी इकडे तिकडे कुठेही कचरा टाकतात, ते मला काय बरोबर नाही वाटलं. म्हणून त्यांना विचारलं की यापूर्वी आपल्याकडे घंटागाडी येत होती, आता येते का? म्हणजे आता येत नाही. मग आता काय येत नाही त्याचे कारणं संबंधित जे कोणी असतील सदस्य, हे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जेव्हा जाईल त्यावेळी ज्यावेळेस हा व्हिडिओ त्यांच्यासोबत जाईल तोपर्यंत त्यांनी त्याची व्यवस्था करावी. मतदानाच्या टायमाला जसे आपण मतदाराच्या घरी आले की नाही, मला मतं द्या, मला मतं द्या, मला मतं द्या, आता काय करायचं, मतदाराच्या घरी जायचं. याच्यानंतरची जी ग्रामसभा असेल 15 ऑगस्टला, मग सक्त ताकीद देऊन ठेवतो मी संबंधित सदस्यांना, जसे तुम्ही मतात याच्यानंतर जाणारच आहे, 2-3 महिन्याने आपलं मतदान लागणार आहे, मग त्या टायमिंगला आपण पाया पडण्यापेक्षा हे पाया पडणं हा एक प्रकार मला अजिबात आवडत नाही आहे. कोणीही कोणत्याही सदस्यांनी वयस्कर माणसं सोडून कोणत्याही मतदाराच्या पाया पडू नये असं मला या ठिकाणी सांगू इच्छितो मी. व जे वयस्कर असतील त्यांच्या आवर्जून तुम्ही पाया पडा, त्यांचे आशीर्वाद घ्या. पण जे 18, 19, 20, 22 वर्षाचे पोरे जे महिला आहेत त्यांच्या पण तुम्ही दनादन पाया पडता असं लक्षात आलं, हे चुकीचा विषय. कोणाच्याही बिनकामाचं पाया पडू नका, कोणाच्याही खाली झुकू नका विनाकारण. तुम्ही काम करणार आहे ना, स्पष्ट सांगा की मी हे 5 कामं करणार आहे आणि ती 5 कामं करून दाखवायची. जे काय आपण काम करणार आहोत, जे काय आपण उभं राहणार आहोत, भविष्यामध्ये आपण आपल्या 5 वर्षामध्ये आपण काय काम करणार आहोत त्याचं आपल्या आपल्या वार्डामध्ये संबंधित चांगले जागा असतील अशा ठिकाणी फ्लेक्स लावावेत, त्याच्यावरती आपलं जे काय आश्वासनं असतील त्या फ्लेक्सवरती लिहावेत आणि त्याप्रमाणे वागावं असं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. या 5 नंबर वार्डमध्ये मी या ठिकाणी जे चाललेलो आहे, या ठिकाणी एक आपल्या कोरेगाव भीमाच्या नागरिकांचे एक घर आहे, तर ते या ठिकाणी बसलेले आहेत. आपण त्यांच्याबद्दल किंवा ते ह्या वार्डामध्ये काय समस्या आहेत, या रोडची काय समस्या आहे, त्यांना काय जाणवतं ते त्या ठिकाणी आपल्याला 2 शब्द सांगू इच्छितात. इकडे पुढे.
अण्णा तुम्हीच बोला ना, सरपंचाला येईल बोलता. हे आता आता बोल रे, बोल दादा बोल. हां.
नरेश वस्तीवर नाही का, फरशीवाड्यापासून नरेश वस्तीवर जाणारा रोड आहे, त्या रोडची निम्मा रोडचं काम पूर्ण झालेलं आहे. निम्म्या रोडची लई दयनीय अवस्था आहे. सरपंचांना 2-3 वेळा मी व्हॉट्सअपला मेसेज केला, रोडचा चिखल येते, कोणी त्याची दखल नाही घेतली. आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे इथं घंटा गाडी अजिबात येत नाही, लोक इकडे तिकडे वाड्यात घाण करायला लागलेले आहे. ते बी सरपंचांचे मी कानी घातलेले आहे, पण सरपंचांनी त्याची अजून कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. मलाही या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की सरपंचांनी त्याची दखल घेऊन हे वारंवार फोन करायला लावू नये आणि पुढच्या 8-10 दिवसामध्ये त्याची दखल घेऊन ते काम मार्गी लावावे ही विनंती करतो.
म्हणा तुम्ही.
नाही.
सरपंच बोलायचे नागरिक.
फोन
अरे काय अडचण आहे ते सांग त्यांची.
काय नाही.
रात्री अपरात्री दवाखान्यात जायला यायला किती त्रास होतो.
रस्ता नाही आहे इथं आणि कामगावून लोक कंपनीतून कामावून येणारे लोक ह्यांना रात्री अपरात्री सगळा प्रॉब्लेम होतो यायचा. अशी बऱ्याच काही समस्या तिथं रस्त्याच्या, घंटागाडीच्या, हे एवढं ग्रामपंचायतने बघून करू.
लाईट आहे का इकडे सांगा ते. या भागात लाईट आहे का रोडला?
नाही नाही.
आहे ना, रात्रभर लाईट असते.
नाही. हां.
नाही, तिकडे नाही, तिथून त्यांच्या.